नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे करंजीचं सारण. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. इथं एक वाटी एक किलो खोबरं जे आहे ते खिसून घेतलेलं आहे. एक किलो खोबऱ्याचं आपण सारण इथं बनवतोय, तर एक किलो खोबरं इथं मी खिसून घेतलेलं आहे. तर सारण बनवण्यासाठी इथं एक किलो खोबरं आहे म्हणून इथं अर्धा किलोला थोडी जास्त साखर घेतलेली आहे. इथं वेलदोडे आणि साखर मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे. खसखस घेतलेली आहे. हे डाळीचं पीठ आहे, एक मोठी वाटी घेतलेलं आहे. तीळ घेतलेत एक छोटी वाटी, आणि इथं जायफळ जे आहे ते खिसून घेतलेलं आहे खिसणीवरती. तर हे छान असं बारीक. तर हे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला तरी तुम्हाला रवा सांगायचा राहिला होता, तर इथं रवा घेतलाय अर्धा किलोला थोडा जास्त रवा घेतलेला आहे, कारण एक किलो खोबरं आहे त्या अंदाजाने इथं सगळं प्रमाण जे आहे ते घेतलेलं आहे. पाऊण किलो रवा जो असेल तो घेतला आहे, साखरसुद्धा पाऊण किलोच आहे. असं इथे हे प्रमाण आहे एक किलो खोबऱ्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर इथे एक कढई घेतली, त्या कढईमध्ये घेतलेला रवा जो आहे तो निम्मा यामध्ये घातला आहे, सगळा बसत नाही म्हणून हलवता आला पाहिजे छान असं, म्हणून थोडा थोडा करून यामध्ये कढईत घालून मी रवा जो आहे तो भाजून घेत आहे. एकदम तुम्ही सगळा घातला तर हलवता येणार नाही, खालून रवा जो आहे तो लागेल. छान असं एकसारखा रवा जो आहे तो भाजला पाहिजे, त्यासाठी इथे थोडा रवा घालून छान असं हा भाजून घ्यायचा आहे. तर हा रवा जो आहे तो मी सगळा भाजून घेते. तर इथं रवा जो आहे तो छान असा भाजून झालेला आहे. लालसर रंगावरती आपण हा रवा जो आहे तो भाजून घेतलेला आहे. तर हा रवा आपण आता काढून घेणार आहे. आता याच कढईमध्ये घेतलेले एक वाटी बेसन जे आहे ते घालायचं आहे. बेसन लगेच करपते, त्यामुळे कंटिन्युअस हलवतच आपल्याला बेसन जे आहे ते भाजून घ्यायचं आहे, कारण आधीच रवा घासताना आपली कढई भाजताना जो कढई आपली जास्त गरम होती, त्यामुळं लगेच टाकल्या टाकल्या त्याला सोडायचं नाही, पटपट असं हलवत राहायचं आहे बेसनाला. तर हे बेसन जे आहे ते भाजून घेते. तर बघा बेसन सुद्धा छान असं हलकं फुलकं होस तर भाजलेलं आहे आणि त्याचा कलर पण थोडासा चेंज झालाय. भाजल्यामुळे ते छान असं हलकं फुलकं बनतंय, त्यामुळे हे आता भाजलंय तर ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथं बेसन काढून यामध्ये खोबऱ्याचा जे आपण खीस करून घेतलाय तो घातलेला आहे. तो सुद्धा असंच एक मिनिटभर आपल्याला परतायचा आहे, जास्त असं लाल आपल्याला खोबरं करून द्यायचं नाही. खोबरं परतल्यामुळे त्याचा जो कुबट वास वगैरे येत असेल तर तो जातो आणि सारण जे आहे ते छान असं तीन ते चार महिने छान असं टिकतं, लवकर खराब होत नाही. म्हणून हे खोबरं जे आहे तसं छान असं परतून घ्यायचं. तर एक मिनिटभर छान असं परतायचं, लगेचच काढायचं नाही, छान असं परतलं गेलं पाहिजे. तर एक मिनिटभर परतून घेऊयात.
अगदी एक मिनिटभर खोबरं जे छान असं परतून घेतलेलं आहे, ते काढून घेऊयात. राहिलेलं खोबरं सुद्धा असंच परतून घेते. तर संपूर्ण खोबरं जे आहे ते आपलं भाजून झाले. त्यामध्ये घेतलेले एक वाटी तीळ जे आहेत ते अगदी एक मिनिटभर भाजायचे आहेत, कारण कढई आपली गरम आहे, त्यामुळे लगेचच ते चुटचुट वाजायला सुरू होतील. वाजले की आपण लगेचच हे तीळ जे आहेत ते काढून घेणार आहे. तर बघा हळूहळू तीळ जे आहेत ते वाजायला लागलेले आहेत. असे वाजायला लागल्यावरती आपण आता हे काढून घेऊयात. तीळ काढून घेतले आणि त्यामध्ये खसखस घेतलेली घातलेली आहे, ती सुद्धा छान एक मिनिटभर अशी परतून घेऊयात आणि नंतर काढून घेऊयात. तर आता आपले सगळे भाजायचे जे जिन्नस होते ती सगळी भाजून झालेली आहेत. आता आपण हे साखर जी घेतली ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घेणार आहे. तुम्ही जर इथं पिट्टी साखर वापरणार असला तरी पण चालेल, मी तर आपली घरातली जी साखर असते ती वापरली आहे, ती आता मिक्सरवरती मी बारीक अशी वाटून घेणार आहे. आपण आता इथं भाजून घेतलेला रवा या खोबऱ्यामध्ये घालूयात. आता संपूर्ण सारा जे आहे ते बनवून घेऊयात. थोडं थोडं करून मिक्स करूयात, म्हणजे किती रवा लागतो हे आपल्याला अंदाज येईल. जास्त रवा जर आवडत नसेल तर कमी घेत केला तरी चालेल. आपण खोबऱ्याच्या अंदाजाने तर रवा वापरलेला आहे. तर एकदम लगेच सगळा घालायचा नाही, थोडा थोडा वापर. आता रवा या खोबऱ्यामध्ये संपूर्ण असा मिक्स करून झाला आहे. आपण अर्धा किलो थोडा वर असा रवा घेतला होता, तर संपूर्ण रवा या खोबऱ्यामध्ये बसलेला आहे. आता इथं भाजून घेतलेलं संपूर्ण असं बेसन यामध्ये घालायचं आहे. ते सुद्धा छान असं मिक्स करून घेऊयात. बेसन घातल्यामुळं सारण असं खूप मस्त असं बनतं. छान असं भाजून बेसन वापरायचं, कच्चं बेसन वापरायचं नाही, नाहीतर मग त्याला कच्चा पण असा लागेल. छान असा बेसन भाजताना त्याचा वास सुटला पाहिजे. तर बघा बेसन घातल्यावरती सारणाला कलर सुद्धा खूप मस्त असा आलेला आहे. तर आता यामध्ये भाजून घेतलेले तीळ घालूयात, त्याचबरोबर खसखस, वेलदोड्याची पूड केलेली आणि जायफळ, आणि यासोबत आता थोडी थोडी करून साखर मिक्स करूयात. एकदम सगळी साखर नाही घालायची, बघत बघत आपल्याला साखर जी आहे ती मिक्स करायची आहे. तर छान असं हे मिक्स करून घेऊयात. एकदम सगळे घातलं तर तुम्हाला कळणार नाही किती गोड झाले ते. एखाद वेळेस साखर जास्त, तुम्हाला जर साखरेचं प्रमाण कमी जास्त पाहिजे असलं तर ते तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यासाठी इथं आपण असं बघत बघत साखर घालणार आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असले त्याप्रमाणे तुम्ही सारण जे ते बनवू शकता. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स वगैरे वापरलेले नाहीत. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स वगैरे हवे असतील तर तुम्ही त्यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर यात आपण गरा भाजताना तूप वगैरे काही घातलं नाही, त्यामुळे सारण जे आहे ते छान असं चार ते पाच महिने व्यवस्थित असं राहू शकतं. म्हणजे तुम्ही नंतर कधीही जे करंजी बनवून खाऊ शकता, लवकर ते खराब होत नाही. तूप वगैरे घातलं तर त्याचा मग लगेच थोड्या दिवसात वास यायला चालू होतो, आपण डब्यात भरून ठेवलेलं असतं सारण, त्यामुळे. तर अजून थोडंसं साखर घालूया त्यात.
तर इथं आपलं असं छान असं मस्त असं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. मस्त असा कलर आलेला आहे सारणाला सुद्धा. अशा प्रकारे इथं आपलं मस्त असं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. हे सारण खूप मस्त करंजी खूप छान अशी बनते. तर या दिवाळीमध्ये अशा प्रकारचं सारण तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमची करंजी झाली हे कमेंट्स तुमची करंजी कशी झाली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.